संक्रांतीला आपण नेहमी तिळगुळाची वडी किंवा बर्फी करतो. आज मी तुम्हाला इथे पाक न करता, हात न भाजता अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाची मऊसूत वडी किंवा बर्फी कशी करायची हे दाखवते.
ही बघा, अगदी इझी निघतात सगळ्या वड्या. हे बघा, एकदम मऊसूत झालेली आहे.
इथे गुळाचा पाक न करता कुकरमधून आपण गूळ वाफवून घेतोय. पण अशा पद्धतीने सुद्धा वड्या करताना तुम्हाला इथे मी टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्यात तर तुमच्यासुद्धा वड्या कधीच चुकायच्या नाहीत.
इथे मी वड्या केलेल्या आहेत, तुम्ही ह्याचे लाडू सुद्धा वळू शकता. तुम्ही ह्या पद्धतीने वड्या केल्यात तर हात भाजायचा नाही, तुम्ही अगदी हाताने सुद्धा या वड्या थापू शकता. इतकी सोपी पद्धत आहे.
चला तर मग आता अशी तिळगुळाची मऊसूत वडी किंवा बर्फी करूया.
नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचं साहित्य बघूया. तुम्हाला आधी सगळे साहित्य मी ग्रॅममध्ये सांगते आणि नंतर मग तुम्हाला वाटीनी सगळं मोजून दाखवते. इथे पाव किलो तीळ घेतलेले आहेत, दोनशे पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, हे भाजलेले आहेत, सुखं खोबरं पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे किंवा एक वाटीभर घेतलेलं आहे, पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, वेलची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे. पिस्त्याचे काप हे ऑप्शनल आहेत.
आता तीळ, शेंगदाणे आणि खोबरं हे भाजून घेऊया.
हे शेंगदाणे आधी भाजलेलेच आहेत, जरासे गरम करून घेते. शेंगदाणे गरम झालेले आहेत, आता काढते. आता तीळ मोजून घेऊया. दोन आणि अर्धी असे अडीच वाट्या तीळ झालेले आहेत. हे तीळ आधी मी चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता तीळ भाजून घेऊया. तीळ पण चांगले गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त पण भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडसर लागतात. इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत, तुम्ही पॉलिशचे तीळ घेतले तरी चालतील, पण गावरान तीळ हे हेल्दी असतात जास्त आणि खमंग लागतात. तुम्ही जी लाडू बर्फी कराल ती खमंग लागते. तीळ भाजताना गॅसची फ्लेम लोच पाहिजे, हाय फ्लेमवर भाजू नका. भाजत आले की असे हाताला जरा हलके लागतात आणि उडाला पण लागलेले आहेत. तुम्हाला आवाज येईल बघा, याचा अर्थ आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. चार ते पाच मिनिटं सुद्धा लागलेली नाहीयेत, अगदी लगेच भाजून होतात तीळ. आता गरम कढईतच मी जरा एक परतून घेते एखाद मिनिट. ताटात काढलेले आहेत, आता हे गार होऊ दे. गार झाल्याशिवाय मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं नाहीयेत. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. कढई आपली गरमच आहे, लो फ्लेमवरच खोबरं भाजायचं. खोबरं भाजून झालेलं आहे, आता गॅस बंद करते आणि या गरम कढईतच जरा परतून घेते. तीळ गार होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये वड्या करते, वड्या थापते. पातेलं घेतलेलं आहे, त्याला पण आतनं थोडंसं तूप लावलेलं आहे.
इथे आपण नेहमीसारखा गुळाचा पाक करत नाही आहोत, तो गूळ कुकरमधनं वाफवून घेतोय, शिजवून घेतोय.
गूळ मोजून घेऊया. वजनाला तीनशे ग्रॅम आहे. तुम्हाला वाटीचं माप दाखवते एकदा. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, लहान लहान खडे सुद्धा आहेत, असले तरी काही हरकत नाही, ते बारीक होतात.
अडीच वाट्या गूळ झालेला आहे. तीळसुद्धा आपले अडीच वाट्या झालेले होते. तीळ पाव किलो होते, त्याच्याकरता तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, कारण शंभर ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि पंचवीस ग्रॅम खोबरं आहे. तर शेंगदाणे आणि खोबऱ्याचं पन्नास ग्रॅम जास्त गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना असा चांगला मऊ असलेला गूळ घ्यायचा, थोडासा चिकट पाहिजे पण चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही, साधा कोल्हापुरी गूळ घ्यायचा. कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये गुळाचं पातेलं ठेवलेलं आहे. आता वर झाकण ठेवते आणि लो फ्लेमवर कुकरच्या एक किंवा जास्तीत जास्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता प्रेशर निघेपर्यंत जरा असंच राहू दे, तोपर्यंत तीळ शेंगदाणे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये पहिल्यांदा शेंगदाणे बारीक करून घेते. पल्स मोडवर बारीक करून घ्यायचं किंवा मिक्सर ऑन ऑफ करत बारीक करून घ्यायचं. ज्याच्यात तीळ वगैरे भाजून घेतले होते त्या कढईमध्येच हे दाण्याचं कूट घेते. तीळ पण आता गार झालेले आहेत, ते आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तीळ गार व्हायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटात गार होतात ते. तीळ सुद्धा मिक्सर ऑन ऑफ करत बारीक करून घेते. हे बघा किती छान पूड झालेली आहे, मोकळीच्या मोकळी अशी पूड झालेली आहे. शेंगदाणे बारीक केले होते त्याच्यातच घालते ही पूड. आता मी उरलेल्या तिळाची सुद्धा अशी पूड करून घेते. सगळे तीळ बारीक करून झालेले आहेत. आता हे खोबरं सुद्धा अगदी एक सेकंदच फिरवून घेते, जास्त नाही. बारीक करून झालेलं आहे ते सुद्धा ह्याच्यात मिक्स करू. ह्याच्यातच वेलचीनी जायफळाची पूड घालते आणि सगळं मिक्स करून घेते. कुकर गार झालेला आहे, पाच एक मिनिटात गार होतो कुकर. झाकण काढूया. गूळ बघा छान विरघळलेला आहे. हा बघा, एखादा खडा असेल तर असाच ह्या गरम कुकरमध्ये ठेवून बारीक करून घ्यायचा, किंवा एखादा खडा राहिला तर अजून तुम्ही एखादी शिट्टी कुकरची केली तरी हरकत नाही. उघडून बघायचा, खडे राहिले असतील जरा तर पुन्हा झाकण लावायचं आणि कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. हा बघा इथे छान झालेला आहे. हे गुळाचं पातेलं असंच गरम कुकरमध्ये राहू दे. खालचं पाणी गरम आहे त्याच्यामुळे गूळ असा पातळच्या पातळच राहील, लगेच घट्ट व्हायचा नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. साजूक तूप घालते आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता हे जे तिळाचं मिक्सचर केलं आहे ते ह्या गुळामध्ये घालूया. मी हे पातेलं गरम पाण्यातच ठेवलं आहे. थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं. असं छान मिक्स होतं, सगळं एकजीव झालं पाहिजे. आपण गुळाचा पाक करून जेव्हा वड्या करतो तेव्हा काय होतं, बरेच वेळा गुळाचा पाक जरा जास्त झाला तर वड्या कडक होतात किंवा कमी झाला तर भगरा होतो. तुम्ही जर असा वाफवून गुळ घेतलात तर पाक जास्त होत नाही आणि वड्या छान मऊसूत होतात. आता ही सगळी राहिलेली तिळाची पूड घालते मी ह्याच्यामध्ये. मी कुकर पुन्हा गॅसवर ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता कुकरमधलं पाणी जसं गरम होईल तसा पातल्यातला गूळ पातळ होईल आणि सगळं हे मिक्सचर आहे त्याचा छान गोळा तयार होईल. त्यामुळे आपण इझी वड्या थापू शकू. गूळ लगेच घट्ट होतो, त्याच्याकरता असं करून घ्यायचं. खालचं पाणी गरम असेल तर गूळसुद्धा आपला पातळच्या पातळ राहतो आणि सगळं मिक्सचर एकजीव होतं. आणि वाफेवर गूळ शिजवून घेतला की वड्या कडकसुद्धा होत नाहीत. हे बघा, हे छान एकजीव झालेलं आहे. काढते आता मी ह्यातनं. आता हे मिक्सचर आहे या ट्रेमध्ये ओतते. आता वड्या थापूया. सगळीकडून सारख्या थापून घ्यायच्या. हे बघा, छान जातात थापल्या. हे बघा, हे मिक्सचर जास्त गरम सुद्धा होत नाही, त्यामुळे तुम्ही हाताने सुद्धा हे छान थापू शकता. अजिबात गरम नाहीये, कोमट आहे, त्यामुळे हात भाजत वगैरे काही नाही. आता बरेच वेळा बघा तिळगुळ करायचा म्हणजे हात भाजतो, पाक केला की त्याला चटका बसतो. मी थोडेसे तीळ आणि थोडं खोबरं बाजूला असं ठेवून दिलं होतं, ते आता वरनं घालते आणि हातानेच असं थोपून घेते. आणि हवे असेल तर थोडे पिस्ते घालायचे, पिस्ते ऑप्शनल आहेत. आणि आता हाताने छान प्रेस करून घेते. आता मार्किंग करून घेऊया. आधी फक्त मार्किंग करून घ्यायचं आणि गार झाल्या की वड्या काढायच्या. हे बघा, मार्किंग करून घेतलेलं आहे. हे जरा गार होऊ दे, गार झाल्यानंतर वड्या काढूया. हे बघा, आता गार झालेलं आहे. आता वड्या काढूया. एकदा मार्किंग केलं होतं त्याच्यावरनं पुन्हा एकदा सुरी फिरवून घ्यायची अशी, अगदी आता खोलपर्यंत फिरवून घ्यायची, आतपर्यंत अगदी. पुन्हा एकदा सुरी फिरवून घेतलेली आहे. आता मधलीच वडी काढूया. अगदी छान निघतात वड्या. हे बघा, छान निघाली बघा वडी, किती छान झाली आहे बघा. हे बघा, अगदी इझी निघतात सगळ्या वड्या. तुम्ही अशा मधल्या वड्या दोन काढून घेतल्यात की बाकीच्या वड्या काढायला सोपं जातं. हे बघा, छान वड्या निघालेल्या आहेत. आता मी सगळ्या वड्या काढून घेते.
अशी आपली तिळगुळाची वडी किंवा बर्फी तयार आहे.